नमस्कार मित्रांनो, आजकालच्या मोबाईलच्या दुनियेत जास्त कोणी पुस्तकं वाचत नाहीत. स्वामी विवेकानंदांच्या जीवनाबद्दल बघितलं तर खूप साऱ्या अशा प्रेरणादायी गोष्टी आपल्याला बघायला वाचायला मिळतात. तसेच त्यांचे अनमोलविचार खूप प्रेरणादायी असतात. तर मित्रांनो, असेच मी त्यांचे 4-5 अनमोलविचार सांगणार आहे. जर हे तुम्ही तुमच्या जीवनात लागू केले तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. स्वामी विवेकानंद म्हणतात, मनापेक्षा जास्त तुम्ही तुमच्या आतल्या आवाजाचं ऐका. एका वेळी एकच काम करा आणि असं करताना तुम्ही तुमची ऊर्जा त्याच्यावर लावा, म्हणजे तुमचं पूर्ण लक्ष त्याच्यावरच असायला पाहिजे. स्वामी विवेकानंद म्हणतात की जर कोणत्याही दिवशी तुम्हाला अडचणी येत नसतील तर समजून घ्या तुम्ही चुकीच्या दिशेने जात आहात. असं का म्हणतात ते हे मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, श्रीमंत होण्यासाठी खूप काही म्हणजे मेहनत करावी लागते, पण गरीब होण्यासाठी काही करावं लागत नाही. म्हणून अडचणी असतील तेव्हाच तुम्ही पुढे जात राहाल. स्वामी विवेकानंद म्हणतात, जागे व्हा आणि जोपर्यंत तुमचं स्वप्न म्हणजे जे काही तुम्हाला बनायचं असेल ते पूर्ण झाल्याशिवाय थांबायचं नाही. एक विचार घ्या, तुम्हाला जे बनायचे असेल ते, आणि त्याविषयीच विचार करायला सुरुवात करा. त्याविषयीच स्वप्न बघा. आपल्या डोक्यात फक्त ते असू द्या, बाकीचे विचार बाजूला ठेवा. हा यशस्वी होण्याचा एकमात्र चांगला उपाय आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात, स्वतःला कमजोर समजणे हा खूप मोठा पाप आहे. सर्वात मोठा धर्म आहे की आपल्या स्वभावाने खरे व्हा आणि स्वतःवर विश्वास करा. मित्रांनो, हा शेवटचा विचार खूप प्रेरणादायी आहे, मला पण चांगला वाटला. ते म्हणतात, जी आग आपल्याला गरमी देते ती आग आपल्याला नष्ट पण करू शकते. हा आगीचा दोष नाही. त्याच प्रकारे आपल्या मस्तकातील शक्ती ही सूर्याच्या किरणासारखीच आहे. ती एकावरच केंद्रित केली तर चमकणाऱ्या हिऱ्यासारखंच काहीतरी मोठा बदल तुमच्या जीवनात होतो.
हे काही अनमोलविचार आपल्या जीवनात आपण लागू केले तर सांगल्याप्रमाणेच काहीतरी मोठा बदल होऊ शकतो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करून सबस्क्राईब करा.